नमस्ते, मी शिल्पा आकार क्राफ्ट्समध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. दिवाळी स्पेशल व्हिडिओजमध्ये दिवाळी म्हणजे प्रकाशाचा, रंगाचा आणि आनंदाचा सण. आज आपण पाहणार आहोत एक सुंदर, सोपी आणि आकर्षक दिवा बॉर्डर रांगोळी, जी तुम्ही सहजपणे दारासमोर, हॉलमध्ये किंवा पूजेसाठी तयार करू शकता. चला तर मग सुरू करूया. इथे मी 175 मायक्रॉनची A3 ohp sheet घेतली आहे. त्याची जवळपास 12 सेंटीमीटर एवढी पट्टी कट करून घेतली. त्या पट्टीला अगदी A3 printout घेतली. या दिव्याच्या डिझाईनला A3 border लेंथमध्ये प्रिंट करून घेतली आणि त्याचीच प्रिंट खाली ठेवून त्यावर ohp sheet trace करण्यासाठी प्लेस करून घेतली. प्लेस करताना आपण सेलोटेप लावला आहे, जेणेकरून आपली ohp sheet हलू नये आणि डिझाईन व्यवस्थित ट्रेस व्हावी. ट्रेस करण्यासाठी ॲज युजल मी इथे कॅमलिनचा पेंट मार्कर वापरला आहे. पहा, डिझाईन किती योग्य पद्धतीने ट्रेस झाली आहे. आता दिव्यांची रांगोळी आपण का काढतो हे सगळ्यांनाच माहिती आहे. अंधकारावर प्रकाशाचा विजय, दिव्यांचा प्रकाश अज्ञान आणि अंधकारावर ज्ञानाचा आणि प्रकाशाचा विजय दर्शवतो. दिवाळीच्या या मुख्य संकल्पनेशीच जोडलेली आहे दिवा रांगोळी. आणि रांगोळी, दिवाळी आणि दिवा यांचं खूप मोठं नातं आहे. शुभकार्यापूर्वी दिवा लावण्याची परंपरा तर फार पूर्वीपासून चालत आलेली आहे. लक्ष्मीचे स्वागतसुद्धा आपण दिवे लागणी करून करत असतो. असं मानलं जातं की दिवे लागायच्या वेळेला म्हणजे संध्याकाळच्या वेळेला आपण दिवे लावतो आणि त्याच वेळेला लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करत असते आणि म्हणूनच आपण प्रकाशाने आपलं घर पूर्ण प्रकाशित करून टाकतो, हो की नाही? तर त्यासाठीच आपण आज दिवा बॉर्डर रांगोळी घेऊन आलो आहे. तुम्हाला माहितीच आहे की बॉर्डर पेंट मार्करने जेव्हा आपण ट्रेस करतो तेव्हा 70-30 रेशिओमध्ये आपण मिश्रण रेडी करून घेतो. आता हे मिश्रण कशाचं आहे? फेविकॉल MRचं मिश्रण. फेविकॉल MR जर तुम्ही 1 स्पून घेतलं असेल तर अगदी 1/4 ऑफ स्पून पाणी त्यामध्ये ॲड करा, म्हणजेच 70-30% होऊन जाईल, रेशिओ होऊन जाईल. आणि तेवढंसं पाणी म्हणजे अगदीच फेविकॉल MR तसा तसा वापरलात तर आपली रांगोळी एकदम कडक होऊ शकते, पण आपल्याला सॉफ्ट अशी फ्लेक्सिबल अशी रांगोळी बनवायची आहे, म्हणूनच आपण 70-30चं रेशो ॲड करतो आहे. रेशो ॲड करताना पाणी जास्त झालं असेल तर त्यामध्ये ग्लू ॲड करा आणि हे मिश्रण एका एअरटाईट कंटेनरमध्ये करा, जेणेकरून तुम्ही 2-3 रांगोळीसाठी ते आरामशीर वापरू शकाल.
ते मिश्रण आपल्याला ब्रशच्या मदतीने आपल्या OHP शीटवर लावून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकाल व्हिडिओमध्ये मी एक एक शेप, एक एक डिझाईनमध्ये वेगवेगळे कलर म्हणजेच रांगोळी फील करत चालली आहे. रेडी रांगोळी करणं म्हणजे काय हो? रेडी रांगोळी करणं म्हणजे अगदी रांगोळी बनवा, वारंवार वापरा, जी पुसली जाणार नाही, विस्कटली जाणार नाही आणि हो, सर्वात महत्त्वाचं, ती तुम्ही प्रत्येक वेळेला वेगवेगळ्या स्टाईलने सुद्धा वापरू शकता, हो की नाही? आता हीच पहा ना, ही फक्त बॉर्डर रांगोळी तुम्ही बॉर्डरला फक्त वापरू शकणार नाही आहे, तर तुम्हाला माहिती आहे का, आपल्या घरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी एंट्रन्स असतात किंवा आपल्या ग्रिलला, आपल्या खिडकीला अशा काळ्या लाद्या असतात किंवा एखादी बॉर्डर असते, त्या बॉर्डरवर सुद्धा आपण हे ग्लू ड्रॉपने स्टिक करू शकतो. मार्केटमध्ये पिडिलाईटचं 10 रुपीजमध्ये ग्लू ड्रॉप मिळतं आणि ते ग्लू ड्रॉपच्या मदतीने तुम्ही ही रांगोळी तुमच्या घरातल्या कोणत्याही एंट्रन्सवर लावू शकता. आता पहा, एक एक करून सगळ्या शेपमध्ये आपण रांगोळी फील करून घेतली आहे. तुम्हाला इथे सांगायला मला एक आवडेल मैत्रिणींनो, कॅमलिन पेंट मार्करचा हा बऱ्याच जणींना याचा फार फायदा झाला आहे. का? कारण जुनी ट्रेडिशनल पद्धत रांगोळी बनवण्याची, त्यामध्ये 2, 3, 4 असे कित्येक लेअर मारल्यानंतर आपल्याला ती रेडी रांगोळी मिळते. जर फायदाच काय, जर आपल्याला खूप मेहनत करायची असेल तर अगदी क्विक प्रेस करा मार्करने, त्यामध्ये एक लेअर रांगोळी फील करा आणि तुमची रांगोळी वापरण्यासाठी रेडी. आता ही रांगोळी किती दिवस टिकेल? पुढच्या दिवाळीपर्यंत. पुढच्या दिवाळीपर्यंत म्हणजे काय तुम्हाला प्रत्येक दिवाळीला ही एकच रांगोळी वापरायची आहे का? नाही ना, आपण प्रत्येक दिवाळीला नवीन नवीन रांगोळ्या नाही का बनवणार? त्यामुळे पुढच्या दिवाळीपर्यंत ही डिझाईन तुम्ही वारंवार वापरू शकता. मैत्रिणींनो, बऱ्याच मैत्रिणींचे हे कमेंट्स आहेत आणि ह्या क्वेरीज आहेत की ही रांगोळी किती वर्ष टिकेल किंवा किती काळ टिकेल. मला इथे एक सांगू इच्छिते, जर आपण एखादी कला शिकलो आणि एखादी गोष्ट आपल्याला खूपच चांगल्या पद्धतीने करता येत असेल तर आपण प्रत्येक सणासुदीला वेगवेगळ्या रांगोळ्या नाही का बनवणार? त्यामुळे ही रांगोळी किती दिवस टिकेल, ही रांगोळी मी किती दिवस वापरू शकते ह्या प्रश्नाऐवजी ही रांगोळी मी अजून किती चांगल्या पद्धतीने करू शकते अशा पद्धतीचे प्रश्न असायला हवेत आणि अशी प्रॅक्टिस असायला हवी जेणेकरून तुम्ही तुमची रांगोळी एकदम the best बनवू शकाल, हो की नाही? मग वाट कशाला बघताय? नवीन नवीन डिझाईन शोधा आणि नवीन नवीन डिझाईनवर काम करायला सुरुवात करा. छोट्या छोट्या डिझाईन्सवर काम करायला सुरुवात कराल तेव्हा कुठे जाऊन अशी मोठीशी डिझाईन बनवू शकाल.
ही तर झाली बॉर्डर डिझाईन. आता एकदा का रांगोळी आपण स्टिक करून घेतली की ॲडिशनल काही सफेद रंगांचे काही कलाकृती करता येत असेल की नाही ते मी नेहमीच ॲड करत असते. डिझाईनमध्ये आपल्या डिझाईनचा हात असलाच हवा आणि आपले डिझाईन त्यात ॲड झालेच असावे. ही डिझाईन आहे ना करताना मला अजून बरंच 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 काही सुचत होतं, पण म्हटलं नको, या डिझाईनमध्ये एवढंच बस झालं. अगदी दिव्यांना कनेक्शन मिळावं म्हणून साखळी ड्रॉ केली आणि त्या साखळीला एक वेगळा लुक द्यावा म्हणून बॉर्डरला डॉट्स जॉईन केले. पहा ना, जितकी कल्पकता तुम्ही तुमच्या कामामध्ये आणि अशा काही सजावटीमध्ये जर घालवाल ना तर येणारी दिवाळी नक्कीच एक पॉझिटिव्ह वाईब्स आणि सकारात्मक ऊर्जा घेऊन येईल. मला काय वाटतं ना, कलेचा आधार हे तुमचं डिप्रेशन, तुमचा एकांतपणा, तुमच्या काही अशा मरगळ आलेल्या गोष्टींना दूर पळवण्यासाठी नक्की कामी करू शकतं. I think मध्येच आमच्या बऱ्याच अशा मैत्रिणी आहेत ज्या स्वतःहून त्यांनी कॉन्टॅक्ट करून हे कळवलं आहे की ह्या सगळ्या कलेमुळे खूप मोठी प्रेरणा मिळत असते, ह्या सगळ्या व्हिडिओजमुळे भरपूर काही शिकायला मिळत असतं आणि माझं आणि आमच्या टीमचं हे एकमेव असं ध्येय आहे की कला शिकायला हवी, छोट्या छोट्या गोष्टीमधून तुम्ही काहीतरी करायला शिकलं पाहिजे. रेडी रांगोळी वापरायची तर आहेच, मग ती स्वतःहून करायला शिका. मटेरियल काय लागतं हो? OHP sheet, Camlin paint marker नाही घेतला तर ॲक्रेलिक, व्हाईट ॲक्रेलिक कलर, रांगोळीचे कलर जे तर सगळ्यांच्या घरी मला तर असं वाटतं असतात म्हणून, आणि आपलं पेशन्स लेवल. I think कोणतीही कला शिकण्यासाठी पेशन्स आणि तेवढं एफर्ट टाकण्याची इच्छाशक्ती असली पाहिजे. इच्छा तिथे मार्ग. आता इथे पहा, डिझाईन आपली पूर्णपणे रेडी करून झालेली आहे. आपल्या उंबरठ्यावर लावायची असेल तर तुम्हाला अशा दोन पट्ट्या बनवून रेडी करावे लागतील आणि जर पूजेच ठिकाणी किंवा पाटाभोवती तुम्हाला जर लावायची असेल तर अशी एकच पट्टी पुरेशी आहे. आता इथे आपल्याला अगदी डिझाईन टू डिझाईन आपली रांगोळी कट करून घ्यायची आहे. म्हणजेच जे काही एक्स्ट्रा OHP sheet दिसतंय आपल्याला ते सगळं आपण कट करून घेणार आहोत. तर मंडळी, अशीच रंगीबिरंगी आणि आनंददायी दिवाळी साजरी करा आणि आमच्या टीमकडून आणि आमच्याकडून अशा नवीन नवीन डिझाईन्स येणाऱ्या आठवड्यात पाहायला विसरू नका. आम्ही खूप मस्त मस्त डिझाईन्स आणणार आहोत. आपली रेडी आहे इथे दिव्यांची आरास असलेली, दिव्यांची सजावट असलेली ready rangoli. मला खात्री आहे की तुम्ही ही रांगोळी नक्कीच करून पाहाल आणि तुम्हाला ही डिझाईन जर कुठेच भेटली नसेल तर आम्हाला कॉन्टॅक्ट करा, आम्ही डेफिनेटली की ही डिझाईन तुम्हाला भेटवून देऊ. आणि हो, अजूनपर्यंत जर आमच्या चॅनलला फॉलो केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण तुमचं एक शेअर, तुमचं एक सबस्क्रिप्शन आम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरित करू शकतात, प्रेरणा देऊ शकतात. धन्यवाद.